या ठिकाणी हा जो समाज पुरुष आहे, समाजाचा मित्र आहे, त्याचा आपण कौतुक ऐकूया की 1997पासून त्यांना भारत सन्मान बक्षीस, विश्वकर्मा, तुम्ही वाचा ते 10-12 माइलस्टोन. यांनी काय केलं तर pioneers in BRV technology, 14 खत कारखाने उभारायला मदत केली आणि ऑर्गॅनिक कारखाना, RK bio toilet त्यांनी सिलेक्ट केला, जो भारत सरकारने सिलेक्ट केला. यांचे गाजलेले प्रकल्प कुठले? माणुसकीची भिंत, शुद्ध जल प्रकल्प, नमो मोदी रोटी आणि अंधनात टॉयलेट. <clears throat> अशा प्रकारचा हा गुणवान हिरा मनुष्य आहे आणि निश्चितच भारत मातेने मला यांच्या भेटीसाठी पाठवलं. अरविंद देठे साहेब, भारत मातेने माझ्याकडून शपथ घेतली की 15 ऑगस्ट 2047पर्यंत, तेव्हा 157 कोटी लोक असतील, त्यांना ही तप सेवा सुमिरन विद्या माहीत करून देईल आणि तेव्हाच्या आपल्या 50 कोटी विद्यार्थी त्यांच्या पालकांमध्ये ध्यानाच्या माध्यमातून प्रेम आणि एक सस्नेहता निर्माण करेन. म्हणजे आज जे मुलं वडिलाच्या धाकाने आत्महत्या करतात, तसा प्रकार होणार नाही. तर अरविंद देठे साहेबांच्या भेटीला मला भारत मातेने पाठवलं, याचा मला खूप आनंद वाटला. जय हिंद, जय भारत. आणि अरविंद देठे साहेब, तुम्ही आमच्या अकोल्याचं भूषण आहात.